या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
सोलापूर महानगरपालिका अंतर्गत चालू असलेल्या घंटागाडी आता संपावरती. सोलापूर शहरात सुरू असलेल्या घंटागाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना पगार देत नसल्याने आजपासून सोलापूर शहरातील झोन क्रमांक 4, 8, 5, 2, 3 संप ठेवण्यात आले आहेत. कारण यांना गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून कमी पगारमध्ये काम करत आहेत. त्यांना किमान वेतन मिळत नाही, ESI PF पण मिळत नसल्यामुळे दर महिन्याला 6,000 वरती काम करा असं सांगितलं जात असल्याने तेही 6,000 वेळेवर मिळत नाहीत. त्यामुळे कर्मचाऱ्यांचं घर कसं चालायचं असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. त्यामुळे आज ते संपावर गेले आहेत.
मी लागून 6 महिने झालं. मी टायमाशी PF नाही, ESI नाही, टायमाशी पगार होत नाही, 2-2 महिने पगार होत नाही. ते
किमान वेतन काय झालं?
किमान वेतन मिळत नाही, टायमाशी किमान वेतन मिळत नाही. पगार किती आहे? 15,000 असलं तर पण डायरेक्ट ठेकेदार 8,000 देतात. आमची समस्या आहे, ती दूर व्हावी.
माझं नाव अमोल चव्हाण आहे. मी सध्या घंटागाडी कामगार आहे. झोन नंबर 8मध्ये 1 वर्ष 2 महिने झाले काम करत असून आजपर्यंत आम्हाला किमान वेतन भेटलेलं नाही. ESIची तर आजपर्यंत आम्हाला कोण दखली दिलं नाही, कोणी मिळालं पण नाही. ESI card पण नाही. PF जे जमा होतं पण कितीनं जमा होतं हे पण कोणी सांगत नाही. आता वर्ष झाले, 2-2 महिन्याने एक एक महिन्याची पगार करायचं. आता सध्याच्या पिरियडमध्ये असं चालू आहे, किमान वेतन तर नाहीच. 10,000 पगार मिळाला आहे, त्याच्यामध्ये बी 2-2 हजार, 3-3 हजार कापून आम्हाला पगार मिळत आहे. आमची अडचण असं आहे की ठेकेदार असू दे किंवा महानगरपालिकेचे कोणी पण असू दे, येऊन आम्हाला सांगा, आमची अडचण दूर करा, अन्यथा आम्ही काम बंद आंदोलन करणार आहे.
मध्ये आमचं 2-2, 3-3 हजार पगार कमी दिलेला आहे ते, त्याच्यामुळं आम्ही घंटागाडी बंद केलेला आहे. याच्या कारण की आजपर्यंत आम्ही एवढाच पगारमध्ये काम केलो, आजपर्यंत विचारलं नाही. जेव्हा विचारलं गेलो कामाला काढायचं धमकी द्यायला. जेव्हा जेव्हा बोलायला गेलो, ए एवढाच आहे तुला पगार, करायचं असलं कर, नाही तर बाहेर जा, असं बोलून बोलून आम्हाला धमकी देऊन आजपर्यंत वाकवलेलं आहे, काम करून घेतलेलं आहे. आम्ही आजपर्यंत केलं, जाऊ दे, आज आज नाही उद्या, आज नाही उद्या म्हणून करील. जेव्हा मागायला गेलं तेव्हा हेच धमकी देते की तुम्हाला करायचं असलं करा, नाही तर जावा.
आणि आता जोपर्यंत किमान वेतन
जेव्हापर्यंत किमान वेतन भेटत नाही तेव्हापर्यंत आम्ही गाड्या चालू करणार नाही, तेव्हापर्यंत आम्ही शांत घेणार नाही. एक मध्ये जाऊन 8 दिवस अगोदर, 4 दिवस अगोदर जाऊन महापालिकेला मिटिंग दिलं, 4 मंगळवारपर्यंत पगार करते म्हणले.
मंगळवार पगार झाले नाही, बुधवारी बी चार्ज दिला नाही. त्याच्यामुळं आजपासून पगार त्यांनी सही करतात म्हणून आम्हाला पगार देते 6,000 5,000 असा पगार द्यायला.
पण आयुक्तांनी सही कशावर करताय कशा?
आम्हाला माहितीच नाही काय बी आतमधलं. आयुक्तांना 10 वेळा तक्रार केलो, आता नाही 10 वेळा, असं वर्षाला एकदा तक्रार जातेच महापालिकेला आमचं. असं कधी काय असं गेलं नाही आहे. गेल्याबद्दल बी आम्हाला लक्ष देतच नाही. कारण एवढंच बोलतंय की देतो देतोच म्हणतंय, अकलतंय, समाधान ठेवतंय. 1 महिना 2 महिना पगार केल्यासारखं करतंय, परत अजून तेच बंद करते सगळे. 8 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, 3 झोनमध्ये पूर्ण गाड्या बंद आहेत. 100 गाड्या, 100-150 गाड्या बंद आहेत.
लहू गायकवाड, 2 नंबर झोन. गाडी आत्ता बंद करून आलो आम्ही आणि पगार आमचे वेळोवेळी होत नाही आणि महिन्याला 1000-1,500 रुपये कमी होते पगार. यासाठी आता गाड्या बंद करून आलो.
PF नाही, ESI नाही.
PF नाही आहे, ESI नाही आहे. तर काय सांगतो म्हणून सांगितलं होतं द्यायचं. पूर्ण झोनच बंद आहेत. फक्त आता 1 नंबर झोन आणि 1 नंबरच चालू वाटतं.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.